आणि आता बुलेटिनमध्ये आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची आजची सुनावणी रद्द झालेली आहे. राहुल नार्वेकरांची तब्येत बिघडल्यानं सुनावणी रद्द झाल्याची माहिती आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेच्या प्रकरणी आज महत्त्वाची सुनावणी होती, मात्र ही सुनावणी आता रद्द झालेली आहे, कारण राहुल नार्वेकरांची तब्येत बिघडल्यानं सुनावणी रद्द झाल्याची माहिती आहे. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची आजची सुनावणी आता रद्द झाली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची तब्येत अचानक बिघडल्यानं सुनावणी रद्द झाल्याची माहिती आहे. तर आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय, राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची आजची सुनावणी आता रद्द करण्यात आली आहे. राहुल नार्वेकरांची तब्येत बिघडल्यानं या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि ही सुनावणी आता रद्द करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची आज एक महत्त्वाची सुनावणी होती, मात्र ही सुनावणी आता रद्द झालेली आहे. राहुल नार्वेकरांची तब्येत बिघडल्यानं सुनावणी रद्द झालेली आहे.